JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स. येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
श्रीगोंद्यामध्ये विहिरीत जिलेटिनचा स्फोट होऊन यामध्ये 3 जण ठार झालेत. तालुक्यातील टाकळी कडेवळीत या ठिकाणी बसस्थानकाच्या बाजूला विहिरीचं काम सुरू असताना अचानक जिलेटिनचा स्फोट झाला आणि यात 6 जण गंभीर जखमी झाले. तर त्यातील तिघांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असून एकाची परिस्थिती गंभीर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे आणि उर्वरित जखमी दोघांवर न्यू मेडिकल हॉस्पिटल श्रीगोंदा या ठिकाणी उपचार सुरू आहेत. टाकळी कडेवळीत या ठिकाणी बसस्थानकापासून काही अंतरावर शेडगाव रोडनजीक विहिरीचं काम सुरू होतं. त्या विहिरीत काम करत असताना सुरुवातीला जिलेटिनसाठी होल घेतले गेले. त्या होलमध्ये जिलेटिनच्या कांड्या भरल्यानंतर बऱ्याच वेळानं पाणी साचल्यावर पाणी काढण्यासाठी त्या विहिरीत मोटार सोडली असता मोटारमध्ये काहीतरी बिघाड असल्यानं जिलेटिनच्या कांड्यांना विद्युत प्रवाह मिळाला आणि कांड्यांचा स्फोट झाला. या स्फोटामध्ये विहिरीतून सर्वजण बाहेर फेकले गेले. त्यामध्ये तब्बल 6 जण गंभीर जखमी झाले. जबर सुलेमान इनामदार वयवर्ष 32, सूरज चुसुप इनामदार वयवर्ष 25, गणेश नामदेव वाळुंज वयवर्ष 36, वामन गेना रणसिंग वयवर्ष 70, रवींद्र गणपत खामकर सर्वजण राहणार टाकळी कडेवळीत आणि नागनाथ भालचंद्र गावडे वयवर्ष 29 राहणार बारडगाव सुद्रिक तालुका कर्जत हे गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी श्रीगोंदा शहरातील खासगी रुग्णालयात दाखल केलं गेलं. मात्र उपचारादरम्यान तिघांचा मृत्यू झालाय. तर जबर सुलेमान इनामदार याची परिस्थिती चिंताजनक असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिली आहे. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.